पेठवडगाव पोलीस ठाण्यात नोंद झालेल्या तक्रारीत समेट करण्यासाठी गेलेल्या युवा सेनेचे हातकणंगले तालुका अध्यक्ष अक्षय उर्फ अजिंक्य अशोक माने याच्यावर धारदार शस्त्रानं वार झाले. या प्रकरणी राजवर्धन पाटीलसह सतरा जणांवर गुन्हा दाखल झालाय. त्यापैकी तेजस जाधवला अटक झाली असून अन्य सतरा जण फरार आहेत. जखमी अक्षय मानेनं व्हायरल केलेल्या व्हिडिओमध्ये एका माजी पोलीस अधिकाऱ्यांसह माजी उपनगराध्यक्षाचं नाव घेतल्यानं परिसरात खळबळ उडाली आहे.
हातकणंगले तालुक्यातील तासगाव इथल्या यश कुरणे, प्रभाकर कुरणे, दीपक कुरणे, प्रणव कुरणे यांच्यामध्ये तासगाव इथं वाद झाला होता. हा वाद मिटवण्यासाठी युवासेना तालुका अध्यक्ष अक्षय उर्फ अजिंक्य अशोक माने आणि त्याचे मित्र पेठवडगाव पोलीस ठाण्याजवळ आले होते. त्यावेळी जुना वाद उकरून काढत राजवर्धन पाटील, रोहित जाधव, दीपक भोसले, महेश डेळेकर, रोहित पाटील, विशाल जाधव, राहुल लोहार, ओंकार लोहार, राकेश हाके, अक्षय हाके, शुभम शिंदे, प्रवीण माने, तेजस जाधव, प्रभाकर कुरणे, अजित सावंत, विजय अवघडे, शुभम यादव, मंथन सराटे यांनी अक्षय माने यांच्यावर हल्ला चढवला. अक्षय मानेच्या डोक्यावर, हातावर चाकूचे वार करण्यात आले होते. त्याच्यावर Kolhapur आतील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान प्रवीण माने यांनी पेठवडगाव पोलीस ठाण्यात या प्रकरणी फिर्याद दिली आहे. त्यानंतर संशयितांपैकी तेजस जाधवला अटक करण्यात आली असून उर्वरित सतरा जण फरारी आहेत. जखमी अक्षय जाधवनं हॉस्पिटलमधून एक व्हिडिओ व्हायरल केला असून त्यामध्ये एका माजी पोलीस अधिकाऱ्यासह एका माजी उपनगराध्यक्षाचं नाव घेतलंय. त्यामुळं पेठवडगाव परिसरात खळबळ उडाली आहे. मात्र या संपूर्ण प्रकरणाला राजकीय रंग असल्यानं जाणून बुजून ही नावं घेतली आहेत का, असंही नागरिकांमधून बोललं जात आहे.